नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वृषभ राशींच्या व्यक्ती असतात तरी कशा, यांच्यासाठी परफेक्ट मॅच कोण आहे. नमस्कार मित्रांनो, वृषभ राशीचा स्वामी शुक्र हा ग्रह आहे. याच कारणामुळे या व्यक्ती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांचा स्वभाव अत्यंत सौम्य असतो. तर दुसऱ्या बाजूनं या व्यक्तींना कोणी त्रास दिला तर या व्यक्ती आक्रमक होतात. वृषभ राशीच्या व्यक्तींची कल्पनाशक्ती अत्यंत चांगली असते, पण असं असलं तरी आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य याचा अंदाज या व्यक्ती लावू शकत नाहीत. या व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या नजरेत आपली प्रतिमा चांगली आणि आदर्श बनवण्याचा प्रयत्न करत असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती या जिद्दी असतात आणि कोणत्याही गोष्टीसाठी कितीही वेळ वाट बघायची या व्यक्तींची तयारी असते. या दोन्ही विरोधाभास असणाऱ्या गोष्टी या लोकांना खास बनवतात, कारण अशा व्यक्ती फारच कमी प्रमाणात बघायला मिळतात. या व्यक्ती नैसर्गिक आणि सुंदर गोष्टींकडे जास्त आकर्षित होतात. आरामदायी आणि इमानदार या दोन शब्दांचा अर्थ या व्यक्तींकडे बघून लक्षात येतो. या राशीच्या अधिकांश व्यक्ती या अत्यंत सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात आणि या व्यक्तींसाठी समोरची व्यक्ती तितकीच आकर्षक असणंही महत्त्वाचं असतं. यांचा स्वभाव कठोर असून बऱ्याचदा दुसऱ्यांना या व्यक्ती कमी समजतात, पण या व्यक्ती मनानं अत्यंत चांगल्या असतात, याबाबत कोणतीही शंका नाही. या व्यक्तींना कोणतीही गोष्ट आवडली नाही तर त्याबाबत आपली नाराजगी या व्यक्ती व्यक्त करतात आणि स्पष्टपणे सांगतात. जोडीदार म्हणून वृषभ राशीच्या व्यक्ती अत्यंत विश्वासार्ह आणि चांगल्या असतात. या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर पूर्ण अधिकार असावा असं या व्यक्तींना वाटतं. प्रेमानं या व्यक्तींकडून काहीही करून घेणं शक्य आहे. यांच्या इच्छेविरुद्ध कोणतीही गोष्ट करून घेणं हे अशक्य आहे. या व्यक्तींची इच्छा असेल तरीच या व्यक्तीच्या प्रेमानं कामं करतात. घरामध्ये कसंही राहिलं तरी बाहेर मात्र नेहमीच अप्रतिम दिसायचा यांचा प्रयत्न असतो. परफेक्ट जोडीदाराच्या बाबतीत वृषभ आणि वृश्चिक या व्यक्तींचे खूप जमते. यांचं नातं अत्यंत मजबूत आणि अप्रतिम ठरतं. दोघांचाही स्वभाव विरोधाभासाचा असला तरीही संसारासाठी हे उत्तम आहेत, कारण एक आगीप्रमाणे आहे तर एक पाण्याप्रमाणे. ही जोडी उत्तम मानली जाते.